उमेदवारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
माझा अजेंडा विकासाचाच आहे. केवळ हिंदुत्वाचं जे मोदी मोदीजींचं हिंदुत्व आहे हे केवळ जाती धर्माचं हिंदुत्व नाही, ते विकासाचं हिंदुत्व आहे आणि हे विकासाचं हिंदुत्व पुन्हा एकदा भारतामध्ये अधिक ताकदीनं जावं हा माझा अजेंडा आहे. राज्यामध्ये युतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये युतीचं महायुतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारचा डबल इंजिनचा वापर करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकासाची गती अधिक वाढणार आहे.
प्रायोरिटीचे विष इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सगळे विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गर गरजेचं आहे. शाहू फुले आंबेडकरांचा समतेचा विचार जर आपण विचार घेतला तो फार महत्त्वाचा आहे. आणि सग सगळे समाज, सगळ्या समाजांचा आपलं काम करणं आपलं कर्तव्य आहे. सगळ्यांना आपल्याबरोबर घेणं कर्तव्य आपलं कर्तव्य आहे आणि सगळेच आपल्याबरोबर शाहू महाराजांनी त्यावेळेस दिशा दिली आहे त्या दिशेप्रमाणे आपण चालणार.